नमस्कार, मी तन्वी विजय सावंत, वुमेन्स कार्निवल 2025मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आत्ता आपण थोडाही वेळ न दवडता सगळे स्टॉल बघूयात की काय काय महिलांनी याच्यामध्ये उपक्रम केलेत किंवा काय काय गोष्टींचं किंवा काय काय प्रकारच्या वस्तू इथे उपलब्ध आहेत. वुमेन्स कार्निवल 2025ला महिलांचा कसा प्रतिसाद आहे किंवा त्यांचं याबाबतचं मत काय आहे, आपण जाणून घेऊयात. स्टॉल क्रमांक पहिला, याच्यामध्ये मॅम तुमचं नाव?
माझं नाव पल्लवी ऋषिकेश मेंदळे. माझ्या दुकानाचं नाव आहे मेंदळे कलेक्शन. माझ्याकडे मेन्स वेअर आणि लेडीज वेअर असं आहे. मेन ह्या स्टॉल इथे महत्त्वाचं म्हणजे कुठल्याही प्रदर्शनामध्ये मेन्स वेअर हे फार नसतं, पण मी यावर्षी मेन्स वेअरचं टी शर्ट 3/4 आणि एक हाफ पॅन्ट ज्या रेग्युलर वापरू शकतात अशा कॉटनमधल्या मी घेऊन आले आहे. प्लस साड्या कॉटनमध्ये आणि काठाच्या वगैरे, म्हणजे थोड्या ह्या अशा प्रकारच्या साड्या कॉटनच्या ह्या काठापदरामध्ये आलेल्या आहेत. हे साऊथ कॉटनमध्ये व्हाईट मध्ये एम्ब्रॉयडरी आलेले आहे. प्लस हे असे टी शर्ट कॉटनमध्ये आहे जे कुर्ता पॅटर्न मध्ये जेंट्ससाठी म्हणून उपलब्ध आहे. प्लस अशा दोन कलरमध्ये टी शर्ट असे दोन कलरमध्ये आहेत जे वेगवेगळे कलर ह्याच्यामध्ये आहेत, वेगवेगळे साईज आहेत, म्हणजे अगदी 44 साईजपर्यंत माझ्याकडे आता उपलब्ध आहे. प्लस ब्लाऊज पीस आहेत 1 किलो 1 मीटरमध्ये जे कुठल्याही प्रकारात वापरू शकतो असे 1-1 मीटरमधले असे ब्लाऊज पीससुद्धा उपलब्ध आहे.
तुम्ही बघू शकता फार व्हरायटीमध्ये त्यांच्याकडे कलेक्शन अवेलेबल आहे. नुसत्या साड्या नसून त्यांच्याकडे ब्लाऊज पीसमध्ये सुद्धा व्हरायटीज आहेत. मेन्स वेअरमध्ये सुद्धा खूप सारं कलेक्शन आहे. नवीन नवीन कलर्स आहेत, नवीन नवीन व्हरायटी आहेत. मॅडम, साधारण काय रेंज असू शकते?
अगदी 350 रुपयापासून साड्या आहेत. टी शर्ट अगदी 250 रुपयापासून उपलब्ध आहेत.
ओके, म्हणजे सामान्य माणसाच्या खिशाला परवडतील असं यांच्याकडचं कलेक्शन आहे किंवा त्याची प्राईससुद्धा अगदी तशीच आहे. आता आपण पुढच्या स्टॉलकडे वळूयात. हाय मॅम, तुमचं कलेक्शन काय आहे किंवा याच्यामधून तुम्ही काय तुमचा बिझनेस आहे ते जरा आमच्या प्रेक्षकांना सांगता?
मी मिसेस आरुषी गावडे. मी बर्वा स्किन थेरपीची डिस्ट्रीब्युटर आहे. ही कंपनी 2010पासून स्थित आहे आणि आम्ही सगळे ऑर्गॅनिक प्रोडक्ट्स तयार करतो, ज्याच्यामध्ये कोणतेही हार्मफुल केमिकल वापरलेले नाही आहेत. तर आपल्याकडे मेकअप रेंज आहे, हेअर केअर आहे, बॉडी केअर आहे आणि जॅगरीसुद्धा आहे. तर मेकअपमध्ये 17 शेड्स आहेत आपल्या लिपस्टिकच्या, फाउंडेशनच्या 5 शेड्स आहेत, काजळ आहे, लिप बाम आहे, हायलायटर्स आहेत, मेकअप हायलायटर. त्यामध्ये BB cream आहे, नाईट क्रीम आहे जी अँटी एजिंग म्हणून वापरतात. त्यानंतर 4 सोप्स आहेत.
ॲलोवेरा जेल आहे, शावर जेल आहे, बॉडी वॉश आहे, hair oil, hair shampoo, hair conditioner, virgin coconut oil आहे. आणि आमची खासियत ही आहे की हे सगळे प्रॉडक्ट्स सगळ्या एज ग्रुपसाठी आहेत, मेल फिमेल सगळ्यांसाठी हे आम्ही वापरतो.
हे सर्व प्रोडक्ट्स होममेड आहेत?
हे होममेड नाही, आमची कंपनी आहे सातारामध्ये. 2010पासून ही कंपनी चालू आहे आणि मी स्वतः 2010पासून युजर आहे कंपनीची आणि गेली 4 वर्ष मी डिस्ट्रीब्युटरशिप आहे माझ्याकडे.
ओके, रत्नागिरीत याची कोणती ब्रांच आहे किंवा मग तुम्ही?
हां, मी डिस्ट्रीब्युटरशिप आहे माझ्याकडे, पण मी 2010पासून करते, पण मी घरातून करते. बेसिकली मी टीचर आहे, बट ही माझी आवड असल्यामुळे मी घरातूनच करते. म्हणजे कस्टमरच्या रिक्वायरमेंटप्रमाणे मी त्यांना ते हे करते.
ओके, म्हणजे टीचर असून सुद्धा त्या त्यांची आवड, त्यांचा छंद जपतायत, म्हणजे खूप प्राऊड आहे त्यांच्याबद्दल. हे बघू शकता तुम्ही, वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये प्रोडक्ट्स त्यांच्याकडे अवेलेबल आहेत, वेगवेगळ्या रेंजमध्ये प्रोडक्ट अवेलेबल आहेत किंवा मेल आणि फिमेल यांच्यासाठी देखील त्यांच्याकडे प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत. Thank you.
आणि आता हे 4 दिवस आपल्याकडे 10% ऑफ आहे याच्यावर.
ओके, सगळ्या तुमच्यासाठी एक खास गोष्ट अशी आहे की पुढील 4 दिवस वुमेन्स कार्निवल पुढील 4 दिवस आहे, 4 दिवस यांच्याकडे 10% ऑफ आहे. तुम्ही बघू शकता यांच्या प्रोडक्टमध्ये व्हरायटी पण तितकीच आहे आणि 10% ऑफ स्पेशल तुमच्यासाठी दिलेले आहे. Thank you ma'am. आता वळूयात आपण नेक्स्ट स्टॉलकडे, जो स्त्रियांचा मोस्टली गर्ल्सचा फेवरेट असा स्टॉल आहे. प्लीज. ओके, या स्टॉलमध्ये ओनर नाही आहेत, सो आपण नेक्स्ट स्टॉल बघूयात. तोपर्यंत यांच्या स्टॉलचे ओनर येतील, तोपर्यंत आपण नेक्स्ट स्टॉल बघून घेऊयात. प्लीज. Hi ma'am. हाय. आता आपण बघू शकता हा आहे फोर्थ स्टॉल. यांच्यामध्ये तुमच्याकडे फिफ्थ स्टॉल आहे. ओके, हा फिफ्थ स्टॉल आहे आणि यांच्याकडे व्हरायटीमध्ये बॅग्स अवेलेबल आहेत, गाऊन्स आहेत. लेडीजमध्ये अजून काय काय कलेक्शन आहे तुमच्याकडे?
आमच्याकडे फक्त गाऊन मिळतात. गाऊन आम्ही स्वतः शिवतो. आज गेले 22 वर्ष झाली आपण गाऊन स्वतः स्टिच करतो. डबल शिलाई असते, रंग कापडाची उत्तम गॅरंटी असते आणि प्रत्येक सायझेसमध्ये मिळतात. त्याच्यामध्ये वॅक्स बाटिक आमचं जास्त खासियत आहे. जयपुरी कॉटन, ममा प्रिंट्स किंवा अनेक प्रकारचे बाकी सगळे प्रिंट्समध्ये आमच्याकडे खूप व्हरायटी असते. ह्या रेक्झिन बॅगा आहेत, शीतल बॅगच्या बॅगा आहेत, ह्या वॉशेबल आहेत. त्याच्यानंतर हा ग्राहक पंचायतीने पास केलेला माल आहे. ह्याच्यामध्ये खूप व्हरायटी आहे. ट्रॅव्हलिंग बॅगा आहेत, छोटे छोटे पाउचेस आहेत. तुम्हाला संक्रांतीसाठी वाण देण्यासाठी सुद्धा आमच्याकडे खूप व्हरायटी आणि अवेलेबल आहेत.
ओके, अनेक कलर्समध्ये त्यांच्याकडे गाऊन्स आहेत, बॅग्स आहेत. साधारण रेंज काय आहे गाऊन्सची?
रेंज 440पासूनच स्टार्ट, मॅक्सीची रेंज.
ओके, आणि बॅग्सची रेंज?
बॅगची रेंज अगदी 85 रुपयापासून आपल्याकडे बॅग सुरू आहेत.
ओके, इथे आपल्या कस्टमर्ससाठी काही ऑफ वगैरे डिस्काउंट?
देऊया ना आपण. आपल्याकडे वुमेन्स कार्निवलमध्ये खूप काही काही आता ऑफर्स लावलेल्या आहेत. क्वीनची ऑफर आहे किंवा आम्ही कुपन्स देतोय, त्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर साऱ्या ऑफर्स मिळतील.
हो, एक चांगली गोष्ट अशी की Ratnagiri Khabardar कार्निवलचा जो आपला फेस्टिवल सुरू आहे त्याच्यामध्ये आपण ऑफर केलेली आहे सगळ्यांसाठी.
सो त्याच्यामध्ये असं आहे की तुम्ही कुपन जी खरेदी कराल त्याचा आम्ही तुम्हाला कुपन देणार आणि त्याच्यामध्ये एक रँडम कुपन जे काही आम्ही निवडू ती शॉपिंग क्वीन किंवा त्यांच्यासाठी भरघोस बक्षिसं आम्ही उपलब्ध इथे केलेली आहेत. सो तुम्ही प्लीज वुमेन्स कार्निवलला भेट द्या आणि खूप सारी खरेदी करा, कारण प्रत्येक स्टॉलमध्ये एक नवीन नवीन व्हरायटी आहे, नवीन नवीन कलर्स आहेत. आता आपण पुढील स्टॉलकडे वळूयात. हाय मॅम, कसं आहे एकूण काय तुमच्याकडे साड्यांची रेंज कशी आहे किंवा काय एकूण ओव्हरऑल तुमच्या स्टॉलबद्दल आम्हाला माहिती द्या.
Hello, me Neha from Neha's new collection. माझ्या स्टॉलवरती तुम्हाला एक युनिक कलेक्शन पाहायला मिळेल जे मार्केटला अवेलेबल नाही आहे. माझ्याकडे या टाईपमध्ये कांजीवरम बॉर्डरवर ब्लॉक प्रिंट या टाईपमध्ये, तसंच चंदेरीवरती ब्लॉक प्रिंट, त्याचप्रमाणे मैसूर सिल्क, तसेच सध्या ट्रेंडमध्ये असलेले मलमल कॉटन, त्याच्यावरती हँड पेंट, अजरक, अशा खूप साऱ्या व्हरायटी, तसेच ब्लाउजेसमध्ये हे कॉटनमध्ये, फॅन्सीमध्ये असे खूप सारं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळेल. संक्रांतीसाठी स्पेशल ब्लॅक कलेक्शन पण अवेलेबल आहे. कलमकारी पॅटर्नमध्ये विथ कांजीवरम बॉर्डर, थोडे युनिक प्रिंट्स आणि युनिक डिझाईन्स आहेत.
बघू शकता तुम्ही त्यांच्याकडचं युनिक कलेक्शन. खूप साऱ्या व्हरायटीमध्ये साड्या त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या कापडांच्या साड्या अशा त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. सगळ्यात खास गोष्ट अशी आहे की हँड प्रिंटेड साड्या त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. ही बघू शकता डिझाईन तुम्ही, हँड प्रिंट केलेलं हे वर्क आहे पूर्ण साडीवरचं, मलमल कॉटन. ती साडी पण हँड प्रिंट केलेली आहे का? ही एक नवीन डिझाईन तुम्ही बघू शकता. ही बघा, हँड प्रिंट केलेली असं उत्तम असं नक्षीकाम केलेली अशी ही साडी आहे. बघू शकता तुम्ही ही डिझाईन. सॉफ्ट कॉटन असं हे फॅब्रिक आहे.
तसेच पटोलामध्ये पण डिझाईन.
पटोलामध्ये पण सुद्धा यांच्याकडे डिझाईन्स अवेलेबल आहेत. साधारण साड्यांची रेंज काय आहे मॅम?
800पासून स्टार्टिंग आहे, अगदी 3,500 3,000पर्यंतची रेंज आहे.
ओके, 8.
सगळ्या कस्टमरना डिस्काउंट देण्यात येईल.
ओ, सगळ्या कस्टमरला खरेदीवरती डिस्काउंट देण्यात येणार आहे. आणि त्यांच्याकडची साड्यांची रेंज आपण बघू शकतो, 800 पासून साड्या स्टार्ट होत आहेत. म्हणजे सामान्य माणसाच्या खिशाला परवडतील अशा रेंजपासून यांच्याकडे साड्या अवेलेबल आहेत. तुम्ही या डिझाईन्स बघू शकता, वेगवेगळ्या डिझाईन्सच्या साड्या आहेत. त्याचबरोबर त्यांच्याकडे ब्लाऊजच्या डिझाईन्ससुद्धा आहेत. मॅम, ब्लाऊज तुम्ही दाखवा. सुंदर अशा कापडाच्या ब्लाऊज यांच्याकडे अवेलेबल आहेत. वर्क केलेले ब्लाऊज यांच्याकडे अवेलेबल आहेत. हे बघू शकता तुम्ही, सुंदर असं जरी वर्क केलेले ब्लाऊज आहेत. वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये, वेगवेगळ्या कलरमध्ये, तुम्हाला जसे हवे तसे. मॅम, कस्टमाइज करून मिळू शकतात ब्लाऊज?
नाही.
ओके, डिझाईन बघू शकता तुम्ही, ट्रेंडी कलेक्शन आहे मुळात, जे आत्ताच्या काळात किंवा आत्ता ज्या मुलींना जी फॅशन आहे सध्या सुरू, त्याच्या अकॉर्डिंग यांच्याकडचं कलेक्शन आहे. आता आपण वळूयात पुढच्या स्टॉलकडे. हाय मॅम, तुमच्याकडचं कलेक्शन किंवा तुमच्या एकूण बिझनेसबद्दल आम्हाला थोडीशी माहिती द्या.
येस, नक्कीच नक्कीच. आपल्याकडे एक नंबर क्वालिटीचे सगळ्यात फर्स्ट कॉपीमध्ये LV आणि गुसीचे सगळ्या ब्रँडचे तुम्हाला फर्स्ट कॉपीज इथे मिळतील. सगळ्याचं फिनिशिंग तुम्हाला बघायला मिळेल कसं आहे आणि सगळं कलेक्शन जे आहे ते नवीन कलेक्शन आहे. ओल्ड फॅशन किंवा ह्याच्यामध्ये तुम्हाला काही मिळणार नाही आहे, सगळं न्यू कलेक्शन आहे. इवन किचन्समध्ये जे आहे हे आता तुम्हाला इथे रोलिंगमध्ये किचन्स आहेत, मी तुम्हाला दाखवते काढून. असे स्पिनर टाईपमध्ये, हे स्पिनर टाईपमध्ये कलेक्शन आहेत.
Oh, nice collection, look at this. किती व्हरायटीमध्ये अवेलेबल आहेत यांच्याकडे गोष्टी. याच्यामध्ये पीसेस आहे, व्हरायटी आहे खूप सारी, बघू शकता तुम्ही. अजून याच्यामध्ये स्टार्टिंग रेंज काय आहे याची?
100, सगळे 100 हे वाले
ओ my गॉड, 100 पासून यांच्याकडे कलेक्शन स्टार्ट होत आहे किचन्सचं.
आणि दुसरे रब्बरचे आहेत जे टू साईडमध्ये येतात.
ओके, टू साईडवाले रबरचे किचन आहेत.
टू साईडवाले 60 रुपीजचे आहेत, only 60 rupees.
60 rupees, only 60 rupees. Okay
ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला ऑल कलेक्शन्स आहेत, कार्टून्स बघायला मिळतील.
okay, सुंदर असं कलेक्शन यांच्याकडे अवेलेबल आहे.
इवन तुम्हाला 150 रुपीज हे ह्या टाईपमध्ये हे 150 रुपीजचे कलेक्शन.
ओके, 150 रुपीजचं कलेक्शन आहे.
हो, एकदम शार्प डिटेलिंग आहे त्याचं, एकदम छान आहेत कलर कॉम्बो वगैरे आणि क्वालिटी त्याची चांगलीच आहे.
Okay okay, quality wise 10 on 10 आहे.
येस, इवन कॅप्स आहेत अवेलेबल.
ओके
कॅप या आहेत 700,
ओके, यांच्याकडे कॅपसुद्धा अवेलेबल आहेत.
600च्या
600, 700 ब्रँडेड आहेत मुळात.
ब्रँडेड कॅप आहे.
ओके, अजून याची काय माहिती?
हो, एकदम ब्रँडेड आहेत. अजून ह्याच्यामध्ये व्हरायटीज जास्त आहेत. इवन तुम्हाला हा एक पॅटर्न आवडेल बघायला.
ओके, याच्यामध्ये पॅटर्न सुद्धा तुम्ही बघू शकता, वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये यांच्याकडे कॅप अवेलेबल आहेत.
आणि तुम्हाला हेल्मेट
ओके, हेल्मेटची रेंज सुद्धा आहे. हे दाखवा पर्पलवालं.
990, हा 990चा आहे, स्पेशली लेडीजमध्ये.
ओके, काय रेंज आहे याची?
हा 990चा आहे, वेगाचा आहे.
ओके, 990चं आहे हे. Okay, quality wise 10 on 10 आहे.
आणि हा वेगाचाच येईल ब्रँडेडमध्ये.
ओके, हा सुद्धा ब्रँडेड असा आहे.
हा वाला ॲक्सॉरचा आहे, 5000चा आहे, तो 4500ला पडेल.
Okay, just look at this, 4500 डिस्काउंटमध्ये. आता त्याची ओरिजिनल प्राइस आहे 5000 रुपये. तुम्ही बघू शकता, हे बघा.
आणि त्याला इथे आहे आपला सनग्लासेस
ओके, सनग्लासेसची सिस्टीम सुद्धा आहे याच्यामध्ये, साईडने इथे ना.
खालून आहे. हां, साईडने साईड नाही नाही नाही, एक ते
ओके, ओके, सनग्लासची सिस्टीमसुद्धा त्याच्यामध्ये अवेलेबल आहे आणि व्हरायटीमध्ये त्यांच्याकडे गॉगल्स अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता. किंवा वुमेन्स कार्निवल पुढचे 4 दिवससुद्धा आहे, तुम्ही येऊन भेट देऊ शकता आणि नक्की भेट द्या, कारण तुमच्या खिशाला परवडतील असं कलेक्शन आहे आणि तशीच कॉस्टसुद्धा आहे. आता वळूयात आपण पुढच्या स्टॉलकडे. हाय मॅम, प्लीज आम्हाला तुमच्या कलेक्शनबद्दल थोडीशी माहिती द्या.
येस, नक्कीच. मी सीना कुलकर्णी आणि इथे सगळी जी ज्वेलरी आहे ती इमिटेशन ज्वेलरी हँडक्राफ्टेड आहे आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे मोह क्रिएशन्स आणि ही संपूर्ण ज्वेलरी मी स्वतः बनवते.
ओ my God, संपूर्ण ज्वेलरी त्या स्वतः बनवतात. जस्ट लुक ॲट ज्वेलरी, एकदम ट्रेंडी कलेक्शन आहे जे.
ट्रेडिशनलमध्ये मी थोडं मॉडर्नायझेशन दिलेलं आहे. इथे हे गोल्ड प्लेटिंगमध्ये सगळे डिझाईन्स तुम्ही बघताय किंवा मंगळसूत्रामध्ये सुद्धा व्हरायटी आहे. नेहमीचे रेग्युलर मंगळसूत्र नाही आहेत माझ्याकडे, सगळी डिझायनर मंगळसूत्र आहेत, वेगळ्या प्रकारची डिझायनर कलेक्शन आहे संपूर्ण. इयरिंग्सचे पण भरपूर आहे माझ्याकडे कलेक्शन, झुमके किंवा एडी इयरिंग्समध्ये लहान मुलींसाठी सुद्धा आहे. तिथे कलरफुल माळा, ऑक्सिडाईजमध्ये ज्वेलरी आहे, ब्रेसलेट्स आहेत, चेन सेट्स आहेत. ह्या साईडला सुद्धा तुम्ही बघू शकता,
ओके, फार सुंदर असं कलेक्शन यांच्याकडे अवेलेबल आहे,
तोडेमध्ये आहेत ज्वेलरी. आता तुम्ही
हे बघू शकता तुम्ही.
इथे आहे पूर्ण कलेक्शन.
ओके, एक ट्रेडिशनल ज्वेलरीला त्यांनी एक मॉडेस्ट लुक दिलेला आहे, मॉडेस्ट टचअप आहे त्याला. तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये किंवा एक वेगळाच असा त्यांना फिनिशिंग मिळालेलं आहे, अशी ही ज्वेलरी आहे. इनफॅक्ट मंगळसूत्र त्यांच्याकडे सुद्धा एका नवीन ट्रेंडी कलेक्शनमध्ये आहेत, वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आहेत. So do visit. Ma'am, एक रेंज काय आहे, स्टार्टिंग रेंज?
इथे आपल्याकडे साधारण एक 500 पासून सुरुवात होते, ती 2,500-3 हजारापर्यंत आहे. तुम्ही गिफ्टसाठी सुद्धा भरपूर कलेक्शन आहे आपल्याकडे, म्हणजे गिफ्टमध्ये पण तुम्ही देऊ शकता. आणि डेलिकेटपासून असे थोडे हेवी रेंजमध्ये असे पण आहेत आपल्याकडे डिझाईन. सो तुम्हाला खूप आवडेल, तुम्ही नक्की व्हिजिट करा. आणि आता मकर संक्रांत जवळ येते, सो ब्लॅक कलेक्शन म्हणजे मंगळसूत्रामध्ये ब्लॅक कलेक्शनमध्ये व्हरायटी आहे माझ्याकडे वेगळी, जी तुम्ही यूज
येस, मकर संक्रांती सुद्धा जवळ येते, तर त्याच्या अनुषंगाने म्हणजे मकर संक्रांतीला जी ज्वेलरी किंवा जी साध्या साड्या आपण वापरतो त्या प्रकारची किंवा त्याला साजेसं असं कलेक्शन इथे अवेलेबल आहे. ओके, तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या डिझाईनच्या किंवा वेगवेगळं कलेक्शन आहे मंगळसूत्रांचं. मंगळसूत्रांमध्ये खूप सारी व्हरायटी आहे, डायमंडमध्ये पण आहे, ट्रेडिशनल पण आहे. म्हणजे ज्या प्रकारे आपण आपली जी काही रिक्वायरमेंट असेल त्या प्रकारे इथे ज्वेलरी अवेलेबल आहे. ओके, आता आपण वळूयात पुढच्या स्टॉलकडे. हाय मॅम, यांच्याकडे बघू शकता बॅग्सचं कलेक्शन आहे. अगदी हँडबॅगपासून क्लचेसपासून सगळ्या व्हरायटीमध्ये लहान मुलींसाठी सुद्धा यांच्याकडे बॅग्स अवेलेबल आहेत. मॅम, तुम्ही एक थोडीशी माहिती द्या तुमच्या या स्टॉलबद्दल.
नमस्कार, माझा पाउचेस अँड मोर नावाने स्टॉल आहे.
तिकडे तुम्हाला अगदी 120च्या रेंजच्या पर्सेसपासून ते 3000च्या बॅग्सपर्यंत सगळ्या टाईपच्या बॅग्स मिळतील. आपल्याकडे आत्ता न्यू व्हरायटीमध्ये स्लिंग्स, पर्सेस, बटवे, टोट बॅग्स, वॉलेट्स, लहान मुलांचे किड्ससाठी भरपूर व्हरायटी आहे, पाउचेसमध्ये आहे. मग अजून आपल्याकडे साडी बॅग्सपासून ते ट्रॅव्हलिंग किट्सपर्यंत सगळं, म्हणजे पार साबणाच्या पाऊचपासून ते इनर गारमेंट्सच्या पाऊचपर्यंत सगळं आहे.
ओके, तुम्ही व्हरायटी बघू शकता इथे असलेली वारली प्रिंट असलेली सुद्धा व्हरायटी इथे अवेलेबल आहे. त्याच्यानंतर आत्ताचे जे ट्रेंडिंग क्लचेस आहेत इथे तुम्ही लहान मुलींचे बघू शकता. यूट्यूबवरती फार व्हायरल असं कलेक्शन आहे हे, म्हणजे लहान मुलींना आवडेल असं कलेक्शन आहे, बघू शकता. मॅम, याची साधारण रेंज काय आहे?
200 रुपये.
ओके, 200 रुपयांपासून इथे क्लचेस किंवा लहान मुलींच्या जे पर्स आहेत ते अवेलेबल आहेत. किंवा या पर्समध्ये क्लचेसमध्ये सुद्धा तुम्ही व्हरायटी बघू शकता. Just look at this. आणि टोट बॅगची साधारण प्राइस काय आहे मॅम?
टोट बॅग माझ्याकडे साधारण
ही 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 दाखवा. तुम्ही बघू शकता 750ला ही टोट बॅग आहे.
750 पासून.
Ma'am,
<laughs> discount जसे customer.
discount customer wise discount इथे मिळू शकतो. सो तुम्ही बघू शकता यांचं collection. Just look at print. म्हणजे अशा सुंदर सुंदर प्रिंट असलेल्या ह्या बॅग्स इथे अवेलेबल आहेत. हे पाउचेस आहेत आपल्या वस्तू कॅरी करण्यासाठी.
छोटे छोटे ज्वेलरी बॉक्सेस आता recent छानपैकी तुम्हाला बघायला मिळू शकतो.
Okay, just look at this. छोटे छोटे ज्वेलरी बॉक्सेस आहेत. म्हणजे आपण छोटे छोटे ज्वेलरी आपल्याकडून जनरली हरवून जातात, म्हणजे कानातले म्हणा, रिंग म्हणा, तर त्यासाठी सुद्धा त्यांच्याकडे तो पाऊच आहे ठेवलेला. त्याच्यानंतर इथे बघू शकता आपल्या छोट्या छोट्या डेली यूजमधल्या किंवा ट्रॅव्हलिंग बॅगमध्ये ज्या आपण कॅरी करतो छोट्या छोट्या बॅग्स, त्यासुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहेत. त्याच्यानंतर हे बघू शकता, हे पाउचेस बघू शकता तुम्ही जे आपल्या ट्रॅव्हलिंग बॅग्ससाठी उपयोग.
मोठे वेडिंगसाठी ज्वेलरी पाउचेस गिफ्टिंगसाठी द्यायला.
ओके, गिफ्टिंगसाठी त्यांच्याकडे ज्वेलरी पाऊच आहे. याची व्हरायटी बघू शकता तुम्ही. त्याच्या क्वालिटी वाईज बेस्टच आहे एकदम. खूप सारे असे कप्पे असलेले, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी पण तुम्ही त्याच्यात सांभाळून ठेवू शकता व्यवस्थित. असं हे कलेक्शन आहे त्यांचं, सुंदर असं युनिक कलेक्शन आहे. ओके, तुम्ही गेले किती वर्ष हा बिझनेस करताय?
गेले 5 वर्ष झाले मी घरातनंच सुरू केलं आहे आणि एक्झिबिशन्स मोस्टली लावते. शॉप ॲज सच नसल्यामुळे फक्त लोकांच्या क्वालिटीवर एकदा भरोसा बसला की लोक आपोआप फोन करून घरी येऊन प्रोडक्ट्स घेऊन जातात त्यांच्या रिक्वायरमेंटप्रमाणे. आणि एक छोटासा ब्रॉडकास्ट लिस्ट बनवली आहे ज्याच्यात मी माझे प्रोडक्ट्स अपडेट करत राहते, म्हणजे लोकांना नवीन काय आलं आहे ते पण कळत राहतं आणि त्याच्याप्रमाणे ते त्यांची रिक्वायरमेंट सांगतात.
ओके, त्यांचं शॉप नाही आहे पण त्या घरून ह्या सगळ्या प्रोडक्ट्सची विक्री करतात. अतिशय सुंदर असं कलेक्शन आहे त्यांच्याकडचं. किंवा इथे असलेल्या इनफॅक्ट जवळजवळ सगळ्याच महिला ज्यांच्याकडे शॉप नाही आहे पण त्या घरूनच त्यांचा तो एक छोटा आणि व्यवसाय सुरू केलेला आहे त्या लोकांनी. आता आपण पुढच्या स्टॉलकडे वळूयात.
हे बघू शकता, बॅगचं व्हरायटीमध्ये कलेक्शन आहे अवेलेबल यांच्याकडे. खूप साऱ्या व्हरायटी आहेत. त्याच्यानंतर हे साडीचे पाउचेस आहेत, ज्या आपण साड्या आपल्या एकदम महागातल्या ज्या असतात त्या व्यवस्थित ठेवण्यासाठी त्यांच्याकडे पाउचेसचं कलेक्शन आहे. नेक्स्ट स्टॉल आहे. हाय मॅम, आम्हाला तुमच्या स्टॉलबद्दल थोडीशी माहिती द्या किंवा तुमचं काय कलेक्शन आहे किंवा कोणकोणत्या प्रकारचे वस्तू तुम्ही इथे ठेवताय त्याबद्दल थोडीशी माहिती द्या.
आमचं स्टॉलचं नाव आहे ओसवाल फॅशन डिझायनर्स म्हणून आहे आणि आमचा स्टॉल हा मारुती आळीमध्ये आहे. आमच्या इथे मध्ये थ्री पीस सूटमध्ये आहे, कॉर्सेटमध्ये आहे, असे कॉर्सेट हे थ्री पीसमध्ये आहे असे, प्लस कॉर्सेट
ओके, याच्यावरती डिझाईन आणि प्रिंट तुम्ही बघू शकता, फार युनिक कलेक्शन आहे.
असे डिझाईन.
व्हरायटीमध्ये त्यांच्याकडे कपडे अवेलेबल आहेत, ब्लाउजेस आहेत.
रेडीमेड में पूरा मतलब जयपुर कलकत्ता का पूरा स्टॉक है हमारे पास।
ओके ओके, जयपूर, कलकत्ता त्या साईडचं त्या प्रकारचे सगळं स्टॉल तुमच्याकडे अवेलेबल आहे. सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे डिझायनर अवेलेबल आहेत. तुम्ही बघू शकता व्हरायटीमध्ये त्यांच्याकडे कलेक्शन आहे. तुम्ही पाहू शकता वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या डिझाईन्सचे ब्लाऊज डिझाईन्स त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. ब्रायडलपासून अगदी डेलीवेअरपर्यंत त्यांच्याकडे ब्लाउजेस आहेत. त्याच्यानंतर कुर्ता सेट्स आहेत, त्याच्यावरती वर्क बघू शकता तुम्ही, बारीक बारीक वर्क केलेलं आहे, कॉटन आहे. त्याच्यानंतर वेगवेगळं फॅब्रिक त्यांच्याकडे आहे, डिझाईन फॅब्रिकवरच्या खूप साऱ्या आहेत, डिझायनर वर्क आहे. ओ my God, designer work आहे मुळात पूर्ण. ओके,
पूरा ब्राइडल कलेक्शन मिलेगा, पूरा ब्राइडल।
कलेक्शन बघू शकता तुम्ही. ओके, त्यांच्याकडे पूर्ण ब्रायडल कलेक्शन अवेलेबल आहे. हो ना?
मारुति अली ओसवाल मैचिंग सेंटर और Oswal designer studio
okay, Maruti Aali,
matching centre
Oswal matching centre. Okay, Maruti Aali त्यांचं शॉप आहे.
नया शॉप स्टार्ट हुआ है ओसवाल डिजाइनर्स करके।
ओके, ओसवाल डिझायनर म्हणून एक त्यांचं नवीन शॉप स्टार्ट केलेलं आहे त्यांनी.
हाँ, ये मारुति अली
कुठे केलं? मारुती आळीमध्येच, रत्नागिरीमध्ये त्यांनी स्टार्ट केलेलं आहे. ओके
पूरा फैंसी फैब्रिक्स है, इनर वेयर है और पूरा रेडीमेड में है।
ओके, फॅन्सी फॅब्रिक आहे, इनरवेअर, पार्टीवेअर, म्हणजे ऑलमोस्ट सगळ्या वस्तू त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. हो ना?
हाँ, अगर एक मतलब आप कुछ लेडी को कुछ भी चाहिए तो सब कुछ वैरायटी आपको यहाँ पे मिल जाएगा। इनर वेयर भी मिलेगा, लेडीज़ वेयर भी मिलेगा, फैब्रिक में फैंसी फैब्रिक पूरा मिलेगा और रेडीमेड में जयपुर कलकत्ता फैंसी जो बुटीक आइटम है वो सब हमारे यहाँ अवेलेबल है।
Okay, thank you so much. थोड्याच वेळात आपण पुढील स्टॉल देखील एक्सप्लोअर करणार.